अभ्यास केला का नाही? तर वैष्णवीला मार्केटला घेऊन गेलेलं नव्हतं. आता किती का अभ्यास केला मी बघते ना. आता काय पाहिजे? किचनमध्ये, ते किचनमध्येच आहे अडकून ठेवलेली. आता ओमनी काय घेतलंय? हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण सायंकाळचे आता 7 वाजलेले आहेत आणि मार्केटला चाललेलो आहोत, कारण की आपल्या घरामधला जो गणपती आहे तो उजव्या सोंडीचा आहे आणि बऱ्याच दिवसापासून चाललंय, तो चेंज करायचा आहे. तर आज त्याचा म्हणजे मुहूर्त लागलेला आहे, कारण की दररोज म्हणायचं होतं आम्ही चेंज करायचा आहे, चेंज करायचा आहे.
ये ना इकडं.
तर चला आपण आज मार्केटला जाणार आहोत आणि उजव्या सोंडीचा हा गणपती आपल्याला चेंज करायचा आहे. तर आमच्या घरामध्ये नक्की म्हणजे 10 वर्ष झालं उजव्या सोंडीचा गणपती होता आणि ब्राह्मणाने बी आम्हाला म्हणजे आम्ही मुंबईला गेलो होतो सिद्धिविनायकला, त्यावेळेस म्हणजे ब्राह्मणाने सांगितलं होतं की उजव्या सोंडीचा गणपती तुम्ही ठेवू नका.
मला तो
तिचा गणपतीची पूजा ही वेगळीच असते, त्यामुळं मग आपल्याच्याने होत नाही, त्यामुळं मग आपल्याला तो गणपती चेंज करायचा आहे. आणि आपल्याला आता Ganpati Bappa पण यायचे आहेत, त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची बुकिंग बी करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय डेकोरेशनचं काय सामान घ्यायचं असेल तेही घ्यायचं आहे. परंतु आम्ही म्हणजे काल बी गेलो होतो तर आज बी चाललो होतो, कारण की सगळ्या वस्तू इथं भेटत नाहीत. मुंबईला सगळं भेटायचं पहा, जसं पाहिजे तसं भेटायचं, इथं भेटत नाही. कारण की इकडं काय जर घ्यायचं असलं तर बालाजीचंच भेटतं पहा. इकडं जास्त प्रमाणामध्ये बालाजीला मानतात बँगलोरला, त्यामुळं मग बालाजीचे सर्व साहित्य पूजेचे भेटतात इथं, तर गणपतीचे एवढे भेटत नाही. आणि उजव्या सोंडीचाच इकडे गणपती भेटतो आणि डाव्या सोंडीचाही भेटतो की नाही तेही पाहावं लागेल. काय चाललंय? झालं तयार ओम? बघू घातले कपडे, कसं लपवतोय ओम माझ्या पाठीमागं. ओमला मी म्हणलं होतं येऊ नको थंडी आहे, पण त्याला यायलाच पाहिजे आहे ना मार्केटला. होय रे ओम, उद्या स्कूल आहे तुझं.
उद्या नाहीये.
आहे.
ताई बोलती आहे, तू बोलतो नाही.
आहे, उद्या स्कूल आहे.
हा आहे ना.
उद्या
स्कूल आहे उद्या.
तर चला आपल्याला काय डेकोरेशनचं सामान भेटलं तेही पाहूया आणि काय काय घेणार आहोत.
उद्या कसं स्कूल आहे? मग स्कूलला लावतीये संडेच्या टाइमाला.
मार्केटला गेल्याच नंतरच समजणार आहे, कारण की काही वस्तू भेटत नाही, त्यामुळं काय सांगता येणार नाही. तर चला, आणि इकडं पाऊस आणि थंडी असल्यामुळं बाहेर निघण्याचं असं मनच करत नाही.
सॅटरडे.
आणि इकडं चला ना, उशीर झालाय ना.
मग मंडेला काय भेटल?
लगेच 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 लगेच.
मंडेला काय भेटल? मंडे.
आणि वैष्णवी आज घरी राहणार आहे. वैष्णवी अभ्यास करशील ना बेटा?
मंडेला काय
करशील ना? आल्यास नंतर मी पाहिला. ठीक आहे. तर आता मी काय करते, स्वेटर घालते, सगळा चेहरा पॅक करते, कारण की बाहेर थंडी पण आहे आणि बारीक बारीक थेंब बी चालू आहे त्यामुळं. आणि काल बी आम्ही गेलो होतो मार्केटला सामान आणण्यासाठी डेकोरेशनचं, पण काल काय आपल्याला भेटलं नाही, जसं पाहिजे तसं भेटलं नाही, त्यामुळं मग आम्ही काल काय आणलं नाही. तर आजही पाहूया आपण भेटते की नाही. काय झालं तुला यायचं मार्केटला? मार्केटला यायचं रुसलं काय? <laughs> झोपायचं नाही बाबा, उठ. ओम तू इथं जर थांबला असता तर किती अभ्यास झाला असता, ताईनी पण अभ्यास केला असता. होय, हाणू नको, तिला लागल.
इकडे इकडे इकडे.
ती केस नीट कर ना बेटा, केस इसरीले तुझे. ए हाणू नाही तिला.
जस्ट
ओमला पण यावं लागतं मार्केटला, आहे ना?
कोणचं गणपती घेता?
बघू ना आता.
गेलं कळलं ना आता कसं भेटते
चांगलं घ्या.
टीव्ही
कसं नाही.
चल चल बरं.
पर फायदा करायची आहे ना, टीव्ही पर फायदा करायची आहे.
पिशवी घ्यायची, फायनल करून घ्यायची.
टीव्ही आज फायनलच करू गड्या. ते जे व्हायचं असेल ते आज भरपूर असते मी.
हो, फायनलच करून घ्यायचं आहे ना.
मग कुठे लावतात?
ऑनलाईन.
पण आज 15 ऑगस्टमुळं काही दुकानं बंद असतील का?
नाही.
नाही.
तर चला, आपली आता देवपूजाही झालेली आहे आणि गणपती Bappa ला आपण आता मंदिरामधून 2-3 दिवसापूर्वीच बाहेर काढलं आणि तांदळामध्ये ठेवलं होतं अभिषेक झाल्याच्या नंतर. तर फायनली आता आपण चाललेलो आहोत घेऊन.
बेड.
अजून आधार नाही पडला. हो, थंडी वाजते बापू. हा कुठं चालला तू? झालं का रेड?
रेड तुझं काय पडते?
काही शिकवतो मोबाईल बघून. तर आता गाडी पार्किंगला लावून तर इकडे जाऊया आपण आता ह्या दुकानात. हे बघ ओम, ओम इथं बघ Ganpati Bappa पण आले, तर डॉगी पण आहे. चला आता साहेबांनी गाडी इथं पार्किंगला लावलेली आहेत आणि इकडं बाहेर पण काही गणपती आहेत पहा, आणि आतमध्ये पण आहेत. पाहायला जाऊया आपण आता.
तर या दुकानामध्ये आपण आता गणपतीची मूर्ती पाहण्यासाठी आलेलो आहोत, कारण की बँगलोरमध्ये उजव्या सोंडीचेच गणपती भेटतात आणि महाराष्ट्रात जसे गणपती भेटतात तसे इथे भेटत नाही. त्यामुळं आपलं आता पाहायचं चालू आहे, कारण की आपल्याला डाव्या सोंडीचा गणपती घ्यायचा आहे आणि जो मोठा गणपती आपल्याला घ्यायचा आहे तोही बुक करून ठेवायचा आहे, कारण की यावर्षी गणपती कमी प्रमाणामध्ये आलेले आहेत. त्यामुळं मग आपण लवकरच बुक करून ठेवणार आहोत गणपती. ज्या दिवशी गणपती आपण बसवणार आहोत त्या दिवशी आपण गणपती घरी घेऊन जाणार आहोत. ओम, कुणाला घ्यायचेत कपडे?
तुला.
मला? आपण कपडे घ्यायला आलोत का? तर बाहेर पाऊस यायला लागलाय, त्यामुळं आम्ही कपड्याच्या दुकानात शिरलोत. म्हणलं तिकडं पाऊस बंद होईल आणि तोपर्यंत मग कपडे पाहायचं चालू आहे. हाय पसंत आहे
तुला घ्यायचं मी बघत.
गळे तुझ्या पसंतीचा चांगला निघतो आहे ना? हे हो, तुझ्या पसंतीने घेतो
नाही.
तर चला आपण आता पाहूया एक दोन ड्रेस.
त्याच्या MM लिहिलंय.
हा एम साईज आहे ना. रिलायन्स या मॉलमध्ये आपण ड्रेस पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि एक ड्रेस आपण आता फायनल केलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. फायनल केला ओमच्या पसंतीचा. चला आपण आता बिल करूया. रिलायन्समध्ये कपडे घेतले आणि इकडं खूपच पाऊस झालेला आहे. आणि चला आता तर पहा खूप पाऊस झालाय आणि इथं ट्रॅफिक जाम झालंय. आपली गाडी आता पुढे गेलेली आहे. ओम म्हणते बसू का?
हा बस ना, लवकर बस, बंद कर.
आता कुठे जायचंय? तर आपण आता मार्केटमध्ये आलेलो आहोत. पूजेचे साहित्य आणि त्यानंतर गणपतीही इकडे भेटतात. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. तर आता एवढ्यात पाऊस झाला त्यामुळं दुकानं बरेच बंद येतं. तर चला आपण आता Ganpati Bappa आता आपण पसंत करूया. भरपूर गणपती आहेत इथे पहा. डाव्याशी का उजव्या आहेत सोंडीचे?
काय? हा
सोंड म्हणलं, उजव्या का डावीचे इथं.
हा नाही नाही, आपल्या उजवी डावीचा घ्यायचा ना, उजवीचा नाही घ्यायचा.
तर आपण आता लवकर आलेलो आहे त्यामुळं भरपूर आहेत व्हरायटी इथं.
दाखवत ओम, तुला कोणता पसंत होतंय सांग बरं लवकर. छोटा बाल गणेश, बाल गणेश घ्यायचा. हाँ हाँ, इधर भी बाल गणेश है बहुत. ओमला बाल गणेश आवडलाय. ओमराजे.
हे बघ.
हा.
मोठं.
ते पण आवडलं का? कोणकोणता आवडला सांग बरं, आपण फोटो काढून घेऊ.
बालगणेश.
बाल गणेश अजून हो.
लय पंचायती असते.
इकडे फेटेवालीत बा.
हा, ती ह्याच्यामध्ये येते.
तर आपण आता Ganpati Bappa फायनल केलेले आहेत. ज्या दिवशी आपण Ganpati Bappa बसवतो त्या दिवशीच तुम्हाला मी दाखवेल. Ganpati Bappa आपण जेव्हा बुक केले त्यावेळेस आपल्याला बिल करावं लागतं आणि त्यावरती नाव नंबर लिहिला जातो. ज्या दिवशी आपल्याला Ganpati Bappa घ्यायला जायचं त्या दिवशी तो नाव आणि बिल दाखवावं लागतं, त्यानंतरच मग आपल्याला तो गणपती भेटतो. तर ब्लाऊजला लावण्यासाठी आपल्याला लेस घ्यायचे आहेत. तर येथे आपण भरपूर कलर आहेत, त्यातले आपल्याला जी लेस घ्यायची आहे ती आपण आता पसंत केलेली आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पासाठी काही पडदे घ्यायचे आहेत, तेही आपण आता घेऊया. तर आपल्याला काही डेकोरेशनचं सामान पण घ्यायचं आहे. तर येथे आपलं आता पाहायचं चालू आहे आणि इथे पहा बरेचसे हार पण आहेत डेकोरेशनसाठी. त्यानंतर काही चमकीचे काही पडदे आहेत पहा, लाइटिंगमध्ये हे पडदे खूप छान दिसतात. येथे आपण गोल्डन कलरचे घेतलेले आहेत पडदे आणि त्यानंतर आपण काही फुलं पण घेतलेले आहेत शोचे. तर चला आपण आता फायनल काही केलेलं आहे आणि एकाच वेळेस आपण दुकानामध्ये गेल्याच्यानंतर लक्षात येत नाही काय घ्यायचं काय घ्यायचं नाही, तर त्यामुळं मग आपल्या 2-3 चक्रा झालेल्या आहेत. तर आपल्याला तांबे पितळाची गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे डाव्या सोंडीची. त्यानंतर महादेवाची पिंड पण घ्यायची आहे. त्यामुळं आपण आता दुसऱ्या दुकानामध्ये पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याला जशी पाहिजे आहे तशी इथे गणपतीची मूर्ती आपल्याला भेटलेली आहे. त्यानंतर महादेवाची जी पिंड आहे माझ्याकडे छोटी होती पहिले, परंतु म्हटलं थोडंसं मोठी घेऊया, म्हणजे काय होतं पूजेच्या वेळेस ती एकदमच छोटी दिसते, मग त्यामुळं म्हटलं थोडीशी मीडियमच घेऊया. तर Ganpati Bappa ही आपण आता इथे पसंत केलेले आहे. त्यानंतर महादेवाची ही पिंड आहे तीही आपण आता पसंत केलेली आहे. 2-3 दुकानं हिंडलं, त्यामुळं मग आपल्याला या दुकानामध्ये आपल्याला भेटलेली आहे जशी पाहिजे तशी.
ती वो भी बडा होगा.
तर फायनल आपण आता केलेली आहे. तर चला आपण आता बिल करूया आणि त्यानंतर मग आपण घरी जाऊया.
सही आहे, याच्यापेक्षा मोठी नकोच.
तर ओमला काही औषधं घ्यायचे होते, त्यामुळं म्हटलं आपण आता ओमचे काही औषध राहिलेले घेऊया. तर पहा ओमची काही मस्ती चालू आहे.
घेऊन घेतलं होतं.
कोणी?
सोनू दादानी तो डब्बा घेऊन घेतलं.
तुला?
हा, तो डब्बा.
तू खाल्लं होतं का? काय हे खायचं? तर ओमला टिफिनसाठी बॅग पाहायची छोटी, तर चला आपण पाहायला जाऊया. ताई घर उघडी नाही काय रे? ओम उघडीलं का? उघडीलं उघडीलं. ताई मला वाटलं झोपी गेली काय ना, पण ताई जागी आहे.
मी झोपणार होते पण तुमच्यामुळे नाही झोपले.
असं आहे होय, तुला झोप आलती होय?
राहिला असतं मग रात्रभर घराच्या बाहेर.
हा, इतकी झोप लागली असती होय. तर आपण आता सामान काय काय आणलेलं आहे ते वैष्णवी आता चेक करते काय काय घेतलंय ते.
घेतलंच मोठं
काय ते
शिवलिंग.
अजून नेट आहे, हे गणपतीच्या डेकोरेशनसाठी हे घेतलेलं आहे.
नाही जायचं माझं, काही फायदा नाही, खराब बनायचं.
हं? हां हां, पुढं फेकू नको काही, तुटण काही.
हे तर अंगावर घे एवढं.
हां, सुईचं कर बरं, आम्ही खोललंच नव्हतं.
मला खोलायला मना केलं तिकडं. आई हे लई घाण दिसतंय. वेट, लय मोठं घेतले उगाच आहे.
खिडकीला लावायचंय, पाठीमाग खिडकीला लावायचंय. घरी आल्याच्या नंतर या मूर्ती आपण आता उजळून घेतलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ खूप लेट येत आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छान.